नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, श्राद्ध पक्ष, पितृपक्ष खरं तर संपत आलेला आहे आणि याच दरम्यान ज्यांना काही तिथी पूर्वजांच्या पितरांच्या चुकलेले असतील तर आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावे काही विशेष तर्पणविधी करायचे असतात, अन्नदान करायचं असतं, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, अमावस्या ही 20 आणि 21 तारखेला असणार आहे. अमावस्या शनिवारी किती 12 वाजून 27 मिनिटांपासून चालू होत आहे आणि 21 तारखेला उत्तररात्री 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत अमावस्या तिथी ही असणार आहे. तर बघा, 21 तारखेला बघा सर्वपित्री अमावस्या आल्यामुळे आपल्याला पितरांच्या नावे दानधर्म, तर्पण, हिरण्यदान करण्याला तेवढंच महत्त्व आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या नावे काही कार्य करायचं असतं आणि त्याहीपेक्षा बघा, तुमच्या पितरांची तिथीच चुकलेली आहे का काही कारणांमुळे, किंवा बघा या दिवशी आपण म्हणतो की घरातले कोण सुतक वगैरे आला असेल किंवा काही मासिक विठाळ किंवा मासिक पाळी विठाळ वगैरे आल्यामुळे काही कारणांमुळे ती तिथी चुकलेली आहे आमची. तर बघा, ज्यांची तिथी चुकते आणि बघा भले ज्यांची तिथी होऊन गेलेली आहे, तुम्ही पितरांच्या नावे श्राद्ध घातलेलं आहे तरीसुद्धा आपल्याला बघा आपल्याला 7 पिढ्यांपर्यंत पितृदोष असतो. त्यामुळे नक्कीच की तुम्हाला काय करायचं आहे की ह्या अमावस्येला, सर्व पितृ अमावस्येला म्हणजे बघा आपले 7 पिढ्यांपर्यंत जे काही पितृमृत पावलेले आहेत तर त्यांच्या नावे आपल्याला या दिवशी श्राद्ध घालायचं असतं किंवा अन्नदान करायचं असतं. तर बघा, सर्व पितृ अमावस्या आहे, सर्व पितरांच्या नावे आपल्याला हे सर्व काही तर्पणविधी वगैरे करायचे आहेत, न अघारी वगैरे द्यायची असते. तर आपल्याला या दिवशी बघा सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला आपल्या पितरांच्या नावे बघा सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. बघा, खूपही उशीर करू नका, अगदीच की सूर्य उगवल्यानंतर आपल्याला लगेचच किंवा अगदी उगवायच्या आधी जरी तुम्ही अर्घ्य दिलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. खाली बादली किंवा कुंडी घ्यायची आहे, त्यामध्ये 3 वेळा बघा जेव्हा आपण पितरांना अर्घ्य देतो तर तेव्हा एक मंत्र म्हणायचा आहे, पितृदेवताभ्यो नमः, पितृदेवताभ्यो नमः असं मंत्र म्हणत आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे सूर्याला. त्यानंतर आपल्याला 3 वेळा स्वतःभोवती प्रदक्षिणा घालत अर्घ्य द्यायचं आहे आणि बघा आपल्या पितरांना या दिवशी सुद्धा प्रार्थना करायची आहे की जिथं कुठे तुम्ही असाल तर बघा असं म्हणायचं आहे की आमच्या पितरांना सुखासमाधानात ठेवा, त्याहीपेक्षा की तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या असं आपल्याला आपल्या देवांना, जे काही देवाला तुम्ही मानता तर त्या देवाला म्हणायचं आहे आणि पितरांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला राहण्यासाठी पितरांना सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतरनं अर्घ्य दिल्यानंतरनं आपल्याला सुरुवातीला येतं की दक्षिणेला तोंड करून पितृस्तुती स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. दक्षिणेला तोंड करून आपल्याला एक दिवा लावायचा आहे, पितरांच्या नावे अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पितृस्तुती स्तोत्र पठण केल्यानंतर आपले जे काही नित्यकर्म असतील मग ते देवपूजा असू दे, सर्व काही उरकून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला ते वाचन झाल्यानंतर ना हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं, नंतर आपल्याला देवांची सुद्धा विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ना बघा, जे काही तुमच्या पितरांचे श्राद्ध चुकले असतील किंवा झाले असतील तरीसुद्धा तुम्ही त्यांच्या नावे सर्वपीत्री अमावस्या असल्यामुळे तुम्ही त्यांच्या नावे तर्पणविधी किंवा दानधर्म करू शकता. मग बघा, तुम्ही या दिवशी भले तुम्हाला सर्व काही करणं शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही या दिवशी तांदळाची खीर बनवू शकता, उडदाचे वडे बनवू शकता, त्यानंतर कढी बनवू शकता, चपाती असं साधं सिंपल जरी बनवलं तरी काहीच हरकत नाही आहे, किंवा फक्त तांदळाची खीर जरी बनवली तरीसुद्धा चालू शकतं. किंवा जरी तुम्हाला काही कारणांमुळे काहीच करणं शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही अगदीच की थोडासा भात शिजवायचा आहे बिना मिठाचा आणि दही भात आपल्याला त्याची सुद्धा तुम्ही आघारी देऊ शकता, तो घाससुद्धा तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता. या दरम्यान बघा, आघारी देणं म्हणजे काय बऱ्याच जणांना अजूनसुद्धा माहिती नसेल तर सांगते. जेव्हा तुम्ही पितरांच्या नावे काही घास काढून ठेवता तर तो आपल्याला आपल्या घराच्या बाहेर बघा एक घमेलं घ्यायचं आहे किंवा लोखंडाची कढई वगैरे काही जरी घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही. त्यामध्ये आपल्याला गोवऱ्या टाकायच्या आहेत. अगदीच की गोवऱ्याच लागतात, पण गोवऱ्या नाही भेटल्या तरीसुद्धा तुम्ही थोडेफार काटकी वगैरे टाकू शकता, लाकडे वगैरे टाकू शकता. दोन्ही मिक्स जरी असेल तरी काही हरकत नाही, पण गोवऱ्यांना जास्त महत्त्व सांगितलेलं आहे. त्यावरती तूप आणि थोडं कापूर टाकून ते प्रज्वलित करायचं आहे. ते करत असताना आपल्याला आपलं तोंड दक्षिणेलाच आलं पाहिजे. दक्षिणेला तोंड करून आपल्याला घरी द्यायची आहे. मग तुम्ही जे काही स्वयंपाक बनवलेला असाल किंवा अगदीच खीर बनवलेली असेल, उडदाचे वडे किंवा कढी बनवलेली असेल किंवा अगदी काहीच नसेल तरी दही भात तुम्हाला त्या आघारीवरती थोडा थोडा टाकायचा आहे. आणि तुम्हाला असं आव्हान करायचं आहे पितरांना की जे काही माझे 7 पिढ्यांचे पितर असतील तर त्यांनी यावं आणि हे ग्रहण करावं असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्यानंतरनं जे काही आपण ती आघारी दिलेली असेल त्यातला राहिलेला घास पक्ष्यांना द्यायचा आहे, गाईला द्यायचा आहे, हे आपल्याला करायचं आहे. राहिलेला आपल्याला पाण्यात सोडून माशांना द्यायचं आहे. हे आपल्याला या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नक्कीच करायचं आहे. त्यानंतरनं बघा, जे आघारी दिलेली असेल तर ते आघारी दिल्यानंतर बघा जे राख वगैरे उडते, जेवढं पेटून उरेल तेवढं ते सर्व काही आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे, सोडून द्यायचं आहे. बघा, या दिवशी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हिरण्यदान करत असाल तर नक्कीच की तुमचे किती प्रखर पितृदोष असू दे तरीसुद्धा तुम्हाला या दरम्यान नक्कीच आराम भेटेल. तर बघा, तुम्हाला हे सर्व काही असेल आघारी देणं किंवा पक्ष्यांना घास देणं 11 11:30 नंतर 12च्या आत तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतरनं हिरण्यदान म्हणजे काय बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. तर बघा, एखादे ब्राह्मण काका असतील किंवा केंद्रातसुद्धा प्रत्येक अमावस्येला ब्राह्मण काका येत असतात, त्यांनासुद्धा तुम्ही हिरण्यदान देऊ शकता. बघा, हिरण्यदानामध्ये काय येतं तर सव्वा पावशेर पेढे, मग पांढरे पिवळे कोणतेही घेतले तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. सव्वा पावशेर आपल्याला पेढे घ्यायचे आहेत, 2 जानवे जोड घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे. मग तुम्ही 11 रुपये द्या, 21 रुपये द्या, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कितीही त्या ब्राह्मणांना त्या गुरुजींना दक्षिणा देऊ शकता आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचं आहे. मग बघा, जरी तुमच्या इथं जवळपास कुठे केंद्र नसेल, तुमच्या इथं कुठं ब्राह्मण गुरुजी राहत असतील तर त्यांना नक्कीच विचारा. प्रत्येक जणच या दिवशी हिरण्यदान स्वीकारत नाहीत, ठराविक जणच असे असतात की ते हिरण्यदान घेत असतात आपल्या पितरांच्या नावे. आधी त्यांना चौकशी करा आणि त्यानंतर तुम्ही त्यांना हिरण्यदान देखील देऊ शकता. तर ते तुम्ही 12 ते 12:30 ह्या दरम्यान करू शकता. तर बघा, हिरण्यदान करण्याला सुद्धा खूप मोठं पुण्यफळ भेटत असतं आपल्याला, त्यामुळे नक्कीच की तुम्ही या दिवशी हिरण्यदानसुद्धा देऊ शकता. तर बघा, हे सर्व करत असताना बघा, जे काही तुमचे पितर किंवा पूर्वज मृत पावलेले आहेत, मग ते खूप वयस्कर असतील, ते गेले असतील किंवा जे काही व्यक्ती अर्धवट गेले असतील, म्हणजेच की त्यांचं एजसुद्धा नव्हतं तरीसुद्धा काही आजारामुळे काही अपघातामुळे गेले असतील, तर त्यांच्या नावे आपल्याला नक्कीच दान करायचं आहे. जे वयस्कर व्यक्ती असतील त्यांना जे आवडत असेल पदार्थ किंवा अन्नदानाच्या वस्तू म्हणा किंवा वयस्कर माणसं अगदीच की धोतर वगैरे घालत असतील किंवा जे काही कपडे ते घालत असतील त्यांच्या आवडीचे, तर ते तुम्ही अगदीच दान करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तींना, जे घालणार असतील त्यांनाच गरजू व्यक्तींना ते दान करा, नाहीतर तुम्ही कोणाला तरी देणार आणि ते स्वीकारणार नाहीत, पुढे कुठंतरी टाकून देतील, तर त्या दानाला काहीही उपयोग नसतो. जे खरंच गरीब असतील आणि ते घालणार असतील कपडे तर त्यांनाच तुम्ही कपडे वस्त्र दान करू शकता. त्यानंतर बघा, एखादी व्यक्ती अर्धवट गेलेली आहे, आजाराने काही व्यक्ती गेलेली असेल तर तुम्ही त्यांच्या नावे, म्हणजे बघ एखादी मुलगी वगैरे गेली असेल तर तिच्या नावे तुम्ही नक्कीच ड्रेस वगैरे देऊ शकता किंवा एखादी महिला वगैरे गेली असेल तर नक्की साडी वगैरे तुम्ही एखाद्या महिलेला जी गरीब आहे खूप तिला तुम्ही नक्कीच ते दान करू शकता.
किंवा अगदीच की तुम्ही या दरम्यान चप्पलसुद्धा तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या बजेटनुसार तुम्ही अगदीच की चप्पलसुद्धा दान करू शकता, छत्री दान करू शकता किंवा घोंगडी वगैरे, चादर वगैरे काही ना काही तुम्ही या दरम्यान नक्कीच की आपल्या पितरांच्या नावे दान करू शकता. या दिवशी बघा, अमावस्येच्या दिवशी केलेलं दान खरंच खूप महत्त्वाचं असतं, आपल्या पितरांच्या नावे असतं. आणि जेव्हा आपण तर्पणविधी, आघाडी किंवा हे सर्व काही करत असतो तर मोठ्या प्रमाणात आपल्याला त्यांचा आशीर्वाद भेटत असतात. मग तुमच्या आयुष्यात कधीही प्रखर पितृदोष राहत नाही किंवा कोणतेही दोष राहत नाही. त्यामुळे नक्कीच की तुम्ही या दिवशी हे सर्व काही आघारी देणं असू देत, तर्पणविधी असू देत किंवा दानधर्म असू देत. आणि या दिवशी अन्नदानाला सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. तुमच्या इथं जवळपास खरंच एखादं म्हणजे की गरजवंत असतील किंवा रोडवरती राहणारे व्यक्ती असतील त्यांना नक्कीच तुम्ही फ्रूट वगैरे किंवा एका टायमिंगला त्यांचं अन्न शिजेल एवढं तरी तुम्ही त्यांना शिधा देऊ शकता, अन्नदान करू शकता. त्यानंतर ना बघा की एखादं जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथंसुद्धा तुम्ही आपल्या पितरांच्या नावे अन्नदान करू शकता. तर हे छोटे छोटे विधी असतात की ज्यांना खरंच नारायण नागबली करणं शक्य होत नाही काही कारणांमुळे, तर तुम्ही हे छोटे छोटे जे विधी असतात तर ते जरी केलं तरी तुमच्या आयुष्यात खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पितरांचे आशीर्वाद राहायला नक्कीच मदत मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला समजलं असेल की सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी आपण नक्कीच की आपल्या पितरांच्या नावे काही दानधर्म वगैरे नक्कीच करू शकतो. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.